देवाचं नाव आहे मंगेश, त्यामुळं ते मांगिरीश असं होतं खरं. पण आता इथं काय झालं आहे की कुठं जातो मंगेशला जातो. काही ना देवीचं देऊळ पण वाटतं, काही पण देवा हे खरं शंकराचं देवस्थान आहे मंगेश, त्राहिमां गिरीश.
ऐतिहासिक वारसा असलेली आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची अशी अनेक मंदिरे गोव्यामध्ये आहेत. आज आपण अशाच एका जागृत आणि सुंदर मंदिरात आलो आहोत, म्हणजेच दक्षिण गोव्यातील श्री मंगेशाच्या मंदिरामध्ये. दक्षिण गोव्यातील श्री मंगेश देवस्थान हे गोव्यातील सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे. तसेच गोव्यातील सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणूनही त्याची ओळख आहे. मंदिरामध्ये जातानाच मोठे असे जलकुंड आपल्या नजरेस पडते. मंदिराच्या आवारात गेल्यानंतर सुरुवातीसच श्री काळभैरवाचे छोटेखानी मंदिर आहे. मंदिराचे आवार प्रशस्त आहे. या आवारामध्ये भव्य असे मंदिर आणि गगनचुंबी दीपमाळ आपले लक्ष वेधून घेते. एकदा भगवान शंकर हिमालय सोडून दक्षिणेकडे चालू लागले. माता पार्वती ही पतीच्या शोधात बाहेर पडली. भगवान शंकराने माता पार्वतीला घाबरवण्यासाठी वाघाचे रूप घेतले. या वाघाला पाहून घाबरलेल्या माता पार्वतीने त्राहिमाम गिरीशा, म्हणजे हे पर्वतांच्या देवता मला वाचवा अशी प्रार्थना केली. या प्रार्थनेनंतर भगवान शंकरांनी मूळ रूपात माता पार्वतीला दर्शन दिले. तेव्हापासून मम गिरीशाचे रूप असलेल्या भगवान शिवाची पूजा होऊ लागली. हे देवस्थान मांगिरीश आणि नंतरच्या काळात मंगेश या नावाने ओळखले जाऊ लागले. गोव्याची राजधानी असलेल्या पणजीपासून बावीस किलोमीटरवर हे देवस्थान आहे. पंधराशे त्रेचाळीसमध्ये पोर्तुगीजांनी आक्रमण करून कुशास्थली हा परिसर ताब्यात घेतला. या परिसरात सक्तीच्या धर्मांतरास सुरुवात केली. त्यावेळी भक्तांनी मंदिरातील शिवलिंग प्रियोल या गावी स्थलांतरित केले. आज त्याच ठिकाणी हे भव्य मंदिर आहे. अठराशे नव्वद आणि एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला.
मंदिराची माहिती आपल्याला मंदिराच्या पुजाऱ्यांनी यावेळी दिली.
माझं नाव दामोदर नागेश आळवणे, पुजारी, श्री मंगेश देवस्थान, मंगेशी, गोवा. हे देऊळ, या देवळामध्ये मी आता काम करतो. जवळजवळ पन्नास वर्ष झाली पुजारी म्हणून मी काम करतो. हे शंकराचं देवस्थान आहे. आतमध्ये जी आपल्याला मूर्ती दिसते त्या मूर्तीच्या खाली पिंडी आहे. ती पिंडी सकाळच्या वेळेला आपण सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी अकरा वाजेपर्यंत बघू शकता. हे सारस्वत लोकांचं देऊळ आहे. दोन गोत्री यातमध्ये लोक आहे, वत्सगोत्री आणि कौंडिण्य गोत्री. या आमच्या देवस्थानचं गावाचं नाव आहे मंगेशी, देवाचं नाव आहे मंगेश. या गावामध्ये राहणाऱ्या काही लोकांना मंगेशकर म्हणूनही ओळखलं जातं. इथं बरेच सण साजरे होतात. चैत्र महिन्यामध्ये चैत्र महिना आला की आपला रामनवमीचा उत्सव सुरू होतो. रामनवमी ते दशमी, एकादशी असे द्वादशीपर्यंत हा कार्यक्रम चालतो. नंतर मग वैशाखामध्ये वैशाख तृतीया, नंतर एकदम श्रावणामध्ये श्रावणामध्ये चारही सोमवार पालखी असते. न चुकता रोज सोमवारला पण पालखी होते. पालखीचा उत्सव रात्रीचा दहा वाजता होतो. नंतर मग नवरात्र, नवरात्रामध्ये प्रतिपदा ते दशमीपर्यंत नवरात्रोत्सव चालतो. दसऱ्याला सोन्या लुटण्याचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर मग कार्तिकी एकादशी ते पौर्णिमेपर्यंत कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर माघ शुद्ध सप्तमी ते माघ पौर्णिमेपर्यंत कार्यक्रम चालतो. नंतर मग शिगमोत्सवामध्ये शिगमोत्सव होतो. असा वर्षभराचा कार्यक्रम असतो इकडे. देवाचं नाव आहे मंगेश, त्यामुळं ते मांगिरीश असं होतं खरं, पण आता इथं काय झालं आहे की कुठं जातो मंगेशला जातो. काही ना देवीचं देऊळ पण वाटतं, काही पण देवा हे खरं शंकराचं देवस्थान आहे. मंगेश त्राहिमां गिरीश असं आहे.
सुप्रसिद्ध गायिका गानसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या कुटुंबाचे मंगेश हे कुलदैवत आहे. देवस्थान ट्रस्टला विनंती केल्यानंतर आम्हाला या मंदिराच्या आवारामध्ये चित्रीकरणाची परवानगी मिळाली. मात्र मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चित्रीकरणास, फोटोग्राफीस कोणतीही परवानगी नाही. हा गाभारा अतिशय सुंदर, नीटनेटका, लक्षवेधी असा आहे. तर श्री मंगेशाच्या दर्शनानंतर आपले भान हरपून जाते. त्यामुळे आपणही एकदा श्री मंगेशाचे दर्शन या मंदिरामध्ये जाऊन घ्यावे. ज्यावेळी आम्ही श्री मंगेशाच्या दर्शनाला गेलो होतो त्याचवेळी वरुण राजानेही येथे हजेरी लावली. मंदिरामध्ये दुपारी भाविकांसाठी अन्नछत्राची सोय करण्यात आली आहे. तर मंदिर परिसरात देवस्थानतर्फे कॅन्टीन चालवले जाते.
चहा, कॉफी, नाश्ता असे पदार्थ या कॅन्टीनमध्ये मिळतात. तर केवळ शंभर रुपयात येथे पोटभर सात्विक जेवण भाविकांना उपलब्ध करून देण्यात आले आहे.